श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. श्रावण महिना, श्रावण शनिवार म्हणजे शनींची कृपा आणि कर्माचा आरसा. श्रावण महिना, शंकराचं नाव घेतलं जातं. उपवास, व्रत आणि भक्तीने मन भरून जातं. पण याच महिन्यातले शनिवार हे वेगळेच असतात. तर कथा अशी आहे की एका श्रावणाच्या शनिवारी एक भक्त शनी मंदिरात जातो, काळे तीळ, तेल आणि मनातली शांती घेऊन, आणि शनिदेवापुढे हात जोडून तो म्हणतो, हे शनिदेवा, माझं काही चुकलं असेल तर शिक्षा दे, पण कृपा करणं सोडू नकोस. शनी कोपाचा देव नाही, तो आहे कर्माचा आरसा. तुमचं कर्म जर चांगलं असेल तर तो कृपाळू होतो आणि वाईट कर्म असेल तर शिक्षा करून सुधारून घेतो. श्रावण महिन्यात शनीची सुद्धा आराधना केली जाते, जसं की काळ्या वस्त्राचं दान, तिळाचं नैवेद्य, तेलाचा अभिषेक. कोणी भीतीपोटी पूजा करतो तर कोणी मनात श्रद्धा घेऊन, तर कोणी श्रद्धेने सुधारण्यासाठी, शुद्ध होण्यासाठी. या दिवशी अनेक जण हनुमान मंदिरात देखील जातात, कारण हनुमंत हेच शनिदेवांच्या कोपापासून रक्षण करतो. पण खरी आराधना म्हणजे मन, वाणी आणि कर्म शुद्ध करणं. शनीला भीक नको, त्याला नीतीने जगणं हवं. म्हणून या श्रावण शनिवारला उपवास करत असाल तर फक्त उपवास करू नका, तर स्वतःला विचारा, माझं वागणं योग्य आहे का? माझं बोलणं कोणाला दुखवतंय का? शनी न्याय करतो आणि श्रद्धेवर, संयमावर आणि चांगल्या कर्मावर कृपा करत असतो. भक्तिरसगाथा, भक्ती, अध्यात्म आणि जीवनाचे अर्थ सांगणारी गाथा. आमचं पेज फॉलो करा, व्हिडिओ शेअर करा आणि सबस्क्राईब करा भक्तिरसगाथाला आणि आपल्या श्रद्धेचा प्रवास असाच सुरू ठेवा. पुढच्या व्हिडिओत तुम्हाला कोणती कथा किंवा कोणत्या विषयाबद्दल ऐकायला आवडेल, मला हेही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.
नीलाञ्जनसमाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तण्डसम्भूतं तं नमामि शनैश्चरम्.